इथे मी गॅसवरती एक जाड कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपल्याला 4 ते 5 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे, साजूक तूप वापरायचं आहे. आता तूप व्यवस्थित वितळलं की त्यानंतर त्याच्यात आपल्याला नाचणीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी नाचणीचं पीठ वापरलं आहे. आपल्या घरातली कुठल्याही वाटीचं माप आपण इथे घेऊ शकतो. तर हे 1.5 वाटी मी नाचणीचं पीठ वापरलं. आता हे जे पीठ आहे आपल्याला तुपामध्ये मध्यम गॅसवरती चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता आवश्यकता वाटत असेल तर पुन्हा आपण याच्यात थोडंसं तूप टाकायचं. आता 2 चमचे तूप टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे मी छान भाजून घेते. तर हे 1.5 वाटी पीठ भाजायला कमीत कमी 8 ते 10 मिनिटं लागतात. आता हे पीठ छान भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ थोडं थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवून घेऊ. गुळाचा पाक बनवण्यासाठी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं, त्यात 1.5 वाटी गूळ घेतलाय. हा गूळ मी छान किसून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. 1.5 वाटी गुळासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचंय. आता आपल्याला याचा छान पाक बनवून घ्यायचा आहे. अगदी एक तारी असा पाक बनवायचा नाहीये, पण थोडासा घट्ट असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मध्यम गॅसवरती आता मी हा गूळ पूर्णपणे आधी वितळून घेणार आहे. हे पहा, गूळ अगदी व्यवस्थित वितळला आहे. गुळाचा पाक बनवताना सुद्धा हे सतत ढवळत राहायचं, म्हणजे हा जो पाक आहे हा सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. आता गूळ वितळल्यानंतर आपल्याला पुन्हा हा पाक 2-3 मिनिटं चांगला उकळू द्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला हा जो गुळाचा पाक आहे हा छान उकळलेला आहे, थोडासा घट्ट वाटतोय आणि त्याला छान फेस येतोय. आता चमच्यात हा थोडासा गुळाचा पाक घेतला आणि तो अशा पद्धतीने बोटाला लावून पाहिला. हे पहा, एक तार अशी तयार होत नाहीये, पण अगदी बारीकशी तार याची तुटते. तर आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचा पाक हवा आहे, याच्यापेक्षा घट्ट करू नका, नाहीतर लाडू कडक होतील. आता आपला पाकसुद्धा तयार आहे आणि नाचणीचं जे पीठ होतं ते पण आता छान थंड झालंय. आता हा जो गुळाचा पाक आहे हा आपल्याला ह्या पिठात टाकून घ्यायचा आहे. तर गुळाचा पाक चाळून टाकायचा, म्हणजे त्याच्यात काही कचरा वगैरे असेल तर तो चाळला जाईल. आणि सुरुवातीला फक्त अर्धाच पाक ह्या पिठात टाकायचा, अर्धा त्या भांड्यातच शिल्लक ठेवायचा आहे. आता हे पहा, हे सगळं मी चांगलं एकजीव करून घेते. जरी आता हे आपल्याला पातळ वाटत असेल तरीसुद्धा हे जे नाचणीचं पीठ आहे हे सगळा पाक शोषून घेतं आणि थोड्या वेळाने हे तुम्हाला अगदी कोरडं असं वाटायला लागेल. तर हे मी आता छान एकजीव करून घेते. कढई आपण गॅसवरती ठेवलेली नाही आहे, हे आपण बाजूला उतरवून घेतलेले आहे. आता हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. गुळाचा पाक आता ह्या पिठाने चांगला शोषून घेतलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर मी इथे काजू आणि बदामाचे काप करून टाकून घेतले. तुम्ही याच्याऐवजी किंवा ह्यासोबतच मनुके असतील, मनुके टाकू शकतात किंवा भाजलेल्या तिळीची पावडर, भाजलेल्या शेंगदाण्यांची पावडर हे सुद्धा इथे वापरू शकतात.
आता बदामाचे काप टाकल्यानंतर हे एकजीव करून घेतलं. त्यानंतर फ्लेवरसाठी याच्यात मी विलायची पावडर टाकून घेतली, साधारण अर्धा ते 1 चमचा. हे सगळं एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकताय हे किती कोरडं वाटतंय. आता पुन्हा आपला जो अर्धा पाक शिल्लक होता भांड्यात तो सगळा आता याच्यात टाकून द्यायचा आहे. तर 1.5 कप जे नाचणीचं पीठ आहे त्याच्यासाठी 1.5 कप गुळाचा पाक अगदी परफेक्ट प्रमाण होतं आणि अर्धी वाटी तूप. आता हे सगळं मी छान एकजीव करून घेतलंय. मिश्रण थोडंसं कोमट आहे. हे मिश्रण कोमट असतानाच पटापट याचे लाडू वळून घ्यायचे, नाहीतर मग हे जर कडक व्हायला लागलं तर लाडू वळायला आपल्याला फार वेळ लागतो. तर हे पहा, आता मी ह्याचे छान लाडू वळून घेते. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू आपण वळू शकतो, पण मुलांना अगदी चॉकलेटसारखं हे वाटायला पाहिजे, यासाठी मी असे छोटे छोटे लाडू याचे वळून घेते. ह्या लाडूंची रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा आणि ते कशी झाली मला कमेंटमध्ये कळवा.
त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप वितळल्यानंतर त्याच्यात आपल्याला 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. मी इथे ओला नारळाचा किस घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा इथे वापरू शकता. हा खोबऱ्याचा किस तुपामध्ये आपल्याला 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती 5 मिनिटं खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर कढईमध्ये मी 2 चमचे खसखस घेतली आहे. थंडीमध्ये खसखस ही खूप महत्त्वाची असते. आता ही खसखस 3-4 मिनिटं आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. खसखस परतून झाल्यानंतर हे मिश्रण सगळं एकजीव करायचं आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मंद गॅसवरतीच हा गूळ आपल्याला इथे वितळू द्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर इथे मी 2 चमचे किशमिश टाकून घेतलाय, 1 चमचा बदामाचे काप टाकून घेतलेत आणि 1 चमचा काजूचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं एकजीव करायचं आहे. मंद गॅसवरती गूळ फक्त वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत इथे गूळ आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. इथे हे मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे, हे मी एका भांड्यात काढून घेतलंय आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे आपण याचे लाडू वळू शकतो. थंडीमध्ये अगदी झटपट होणारे हे गूळ खोबऱ्याचे लाडू इथे तयार आहेत. हे लाडू बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तीळ घेतले. जे आपले गावरानी तीळ असतात ते तीळ मी इथे वापरलेले आहेत. हे तीळ आपल्याला एक 2-3 मिनिटं छान भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यात शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर 1 वाटी मी इथे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे मध्यम गॅसवरती छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा छान भाजून झालेले आहेत.
आता तीळ आणि शेंगदाणे थोडे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी तिळाची पावडर बनवून घेतली आहे. त्यानंतर ह्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाण्यांचं तुम्ही साल काढूनही घेऊ शकतात. मी डायरेक्ट हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले. आता ह्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलंय, त्यात अर्धी वाटी गूळ टाकून घेतलाय. ह्या गुळाचे आपल्याला इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला हा गूळ इथे शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे आपला जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ते ह्या गुळात आपल्याला टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची किंवा लो ठेवायची आणि हे आपल्याला अगदी 1 मिनिटं फक्त यात परतून घ्यायचं आहे. हे छान एकजीव झालं की मग गॅस बंद करायचा. हे सगळं एका भांड्यात काढून घ्यायचं. थोडंसं कोमट झाल्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. हे लाडू अगदी मऊ तयार होतात. लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत कोणालाही हे लाडू सहज खाता येतील असे तयार होतात. आणि शेंगदाणे, गूळ आणि तीळ असल्यामुळे भरपूर असतात, आयर्न भरपूर असतं. तर असे हे आपले झटपट तयार होणारे हे लाडू तयार आहेत. हे लाडू बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढई गरम करत ठेवली. कढई गरम झाली की त्यात आपल्याला 2 वाटी खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा किस व्यवस्थित भाजला जात नाही आणि त्याचा थोडासा रंग बदलत नाही तिथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण गॅस मंद ठेवायचा आहे. खोबऱ्याचा किस भाजून झालाय, हा मी बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी घेतली 1 वाटी खारीकची पावडर. तुम्ही खारीक दळूनही आणू शकतात किंवा किराणा दुकानावरती ही डायरेक्ट खारीकची पावडर सुद्धा मिळते. ही खारीकची पावडर सुद्धा आपल्याला अगदी मंद गॅसवरती छान भाजून घ्यायची आहे. अगदी 1-2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर ही खारीकची पावडर सुद्धा मी आता बाजूला काढून घेतली आहे. आता या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप गरम झालं की याच्यात आपल्याला डिंक टाकून घ्यायचा आहे. तर साधारण पाव वाटी किंवा मग चमच्याचा अंदाज घेतला तर 3 चमचे हे डिंक आहे. डिंक आपल्याला ह्या तुपामध्ये छान तळून घ्यायचा आहे. जोपर्यंत डिंक छान फुलत नाही आणि अगदी पांढरा शुभ्र होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झालेला आहे तो मी काढून घेते आणि ह्याच तुपामध्ये आता मी बदाम तळून घेणार आहे. तर पाव वाटी मी इथे बदाम घेतले. बदाम किंवा हे जे सगळं साहित्य आहे याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बदाम तळून झाले की यातच आपल्याला पाव वाटी काजू तळून घ्यायचे.
काजूसुद्धा तळून झालेले आहेत. खोबऱ्याचा किस जो आपण भाजून घेतला होता तो मी मिक्सरमधनं अशा पद्धतीने बारीक वाटून घेतला आहे. त्यासोबतच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते त्याचेसुद्धा मिक्सरमधनं अशी जाडी भरडी पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर ते फक्त तुम्ही कुटून घेऊ शकता. त्यासोबतच खारीकची पावडर इथे घेतली आहे आणि जो डिंक आपण भाजून घेतला होता तो सुद्धा मी मिक्सरमधनं वाटून घेतला आहे. आता याच्यात आपल्याला साधारण 1 चमचा जायफळ टाकून घ्यायचं आहे, किसून टाकायचं आहे. आता कढईमध्ये जे तूप शिल्लक होतं त्या तुपामध्ये मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता मंद गॅसवरती मी या तुपात वितळून घेणार आहे. पाक बनवायची गरज नाही. खारीक पावडर ऑलरेडी गोड असते, त्यामुळे हा गूळ कमी वापरला तरी सुद्धा पुरेसा होतो. तर तुम्ही बघू शकताय गूळ आता छान इथे वितळलेला आहे. गूळ वितळला की लगेच आपण ज्या सगळ्या पावडर बनवून घेतलेल्या होत्या त्या पावडर ह्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे जे सगळे पावडर आहे ही या गुळामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही पावडर मिक्स केल्यानंतर याच्यात 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे, वितळलेलं तूप, आणि हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असेल तर थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्हाला हव्या त्या आकारात छोटे मोठे हे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. अतिशय सोपे लाडू आहेत, बनवायला अजिबात वेळ लागत नाही किंवा खूप जास्त मेहनतही लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने खारीक खोबरं किंवा डिंकाचे लाडू आहेत हे इथे तयार झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात पाक बनवायची गरज नाही किंवा कुठल्याही एक्स्ट्रा मेहनत आपल्याला इथे लागत नाही. एका कढईमध्ये मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरतीच भाजायचे, हाय फ्लेमवरती भाजू नका, नाहीतर ते आतून कच्चे राहतील. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत हे चेक करण्यासाठी शेंगदाणे अशा पद्धतीने बोटावरती क्रश करून बघायचे. साल लगेच निघालं तर ते भाजले गेलेत समजायचं. शेंगदाणे बाजूला काढून घेतलेत. ह्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी पोहे भाजून घेतलेले आहेत. इथे तुम्ही कुठलेही पोहे वापरू शकता. पोहे सुद्धा छान भाजले गेलेत. आता ह्याच कढईमध्ये 1 वाटी तीळ घेतले आणि तीळ सुद्धा मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घेतले. हे पहा, तीळ सुद्धा इथे छान भाजून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात मी हे शेंगदाणे काढून घेतले. या शेंगदाण्यांचा आता आपल्याला कूट करून घ्यायचा आहे, पण अशा पद्धतीने ह्या शेंगदाण्यांना तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. हे बघा, असे ओलसर हे व्हायला पाहिजे. आता हा कूट इथे तयार झालेला आहे. तसंच ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता पोहे सुद्धा वाटून घेतलेले आहेत. पोहेंची अशा पद्धतीने पावडर बनवून घेतली आहे. शेंगदाण्याचा कूट आणि पोहेची पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे.
आता आपण जे तीळ भाजून घेतले होते ते तीळ आणि त्यासोबतच पाऊण वाटी गूळ, बारीक किसून घेतलेला गूळ मी इथे घेतलेला आहे आणि हा आता मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे तीळ आणि जो गूळ होता तो मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. काही तीळ अशा पद्धतीने थोडेसे अख्खे राहिले तरी सुद्धा छानच वाटतात. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण एकजीव करायचंय. आवश्यकता तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं तूप टाकू शकता, पण तशी काही गरज पडत नाही. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात याचे लाडू वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे थंडीसाठीचे अगदी झटपट 10 मिनिटाच्या आत होणारे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही थंडीसाठी बनवू शकता किंवा मुलांना चॉकलेट ऐवजी किंवा लहान सुट्टीसाठी सुद्धा देऊ शकता.
इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात एक वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती भाजायचे आणि हे भाजत असताना अशा प्रकारे सतत हलवत राहायचं. हे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे भाजायला साधारण 10 मिनिटं लागतात, कारण आपण शेंगदाणे अगदी मध्यम ते मंद गॅसवरती भाजत आहोत. हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजले तर ते पटकन भाजले जातात, पण ते खरपूस होत नाहीत. आता हे पहा, इथे शेंगदाणे बऱ्यापैकी भाजून झाले. अशा प्रकारे शेंगदाण्याचं साल निघालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पण तरीसुद्धा हे शेंगदाणे खरपूस अजून झालेले नाहीयेत, तर त्यामुळे मी हे शेंगदाणे पुन्हा 2-3 मिनिटं भाजून घेते. आता हे पहा, हे शेंगदाणे मी पुन्हा 2-3 मिनिटं भाजून घेतलेले आहेत. मध्यम गॅसवरतीच भाजलेत आणि मी इथे तुम्हाला दाखवते ह्याचं साल असं पटकन निघायला पाहिजे आणि हे जे शेंगदाणे आहेत हे थोडेसे लालसर दिसायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचे. साल काढल्यानंतर ते शेंगदाणे थोडेसे पिवळसर किंवा लालसर असे दिसायला पाहिजे. आता शेंगदाणे भाजून झालेत, मी हे एका ताटात काढून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकतात आपले शेंगदाणे किती छान भाजून झालेले आहेत ते. तर अशाच प्रकारे भाजलेले शेंगदाणे आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायचे. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि याचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. हाताने तुम्हाला हे साल काढणं शक्य असेल तर हाताने काढा, नाहीतर मग अशा प्रकारे एखादी वाटी किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याने हे शेंगदाण्याचं साल काढून घ्यायचं. तर ह्या प्रकारे मी वाटीच्या साहाय्याने हे शेंगदाण्याचं साल काढून घेते. आता शेंगदाणे जर छान खरपूस भाजले गेले असतील ना, तर वाटीने जेव्हा आपण साल काढतो तेव्हाच त्याचे तुकडे व्हायला लागतात.
तर हे पहा, इथे मी सगळ्या शेंगदाण्यांचं साल काढून घेतलंय आणि शेंगदाणे खूप छान खरपूस भाजलेले होते आणि त्यामुळे हे सगळे शेंगदाणे इथे त्याचे तुकडे झालेले आहेत. आता हे जे साल आहे ते आपण बाजूला काढून घेऊ. मी हे पाखडून घेतलेले आहे आणि शेंगदाण्याचं साल सगळं काढून घेतलंय. आता साल काढणं हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरी चालेल. आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, अगदी कमी तूप टाकलं तरी सुद्धा चालतं. आता याच्यात मी 1 वाटी खजूर टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी खजूर होते, त्यानंतर मी त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि हे सगळे खजूर अर्धवट असे चिरून घेतले होते. खरं तर हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतले, पण मिक्सरमधनं फिरवले तर हे खूप चिकट होतात आणि हे माझं नंतर लक्षात आलं. तर जेव्हा आपण हे खजूर तुपात टाकू भाजण्यासाठी तर त्याआधी हे मिक्सरमधनं फिरवू नका. हे असेच खजुरांच्या बिया काढल्यानंतर फक्त त्याचे 1-2 तुकडे करून घ्या आणि मग हे खजूर ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे. आता खजूर आपण तुपात टाकले की अगदी लो फ्लेमवरती ह्या तुपात हे परतून घ्यायचे. हे परतत असतानाच अगदी 1 ते 1.5 मिनिटात छान शिजतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे खजूर आहेत ते आता छान शिजलेले आहेत. लगेच याच्यात आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते टाकायचे. 1 वाटी खजुरासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे हे जे शेंगदाण्यांचं किंवा खजूरचं प्रमाण आहे हे थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल. आता हे शेंगदाणे या खजूरसोबतच मी इथे परतून घेते. शक्यतोवर हा खजूर असं दाबून ह्या शेंगदाण्यांमध्ये मिक्स होईल असा प्रयत्न करायचा. हे थोडंसं हार्ड असतं पण तरीसुद्धा अगदीच आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे, खूप काही जास्त परतायचे नाहीये. तर हे पहा, आता हे छान परतून झालंय. हे मी लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. तर आता मिक्सरच्या भांड्यात जेवढे मावतील तेवढे शेंगदाणे आणि खजूर एकत्र मी काढून घेतले आणि मिक्सरमधनं हे मी वाटून घेणार आहे. तर आता हे पहा, खजूर इथे शिजलेला होता आणि शेंगदाणे सुद्धा छान खरपूस झालेले आहेत. त्यामुळे मिक्सरमधनं वाटताना हे अजिबात जड जात नाही, पटकन असं वाटलं जातं. आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. तुम्हाला आवश्यकता वाटली तर यात थोडंफार तूप टाकू शकतात, पण अगदीच गरज पडत नाही. हे आपण जेवढं मटेरियल घेतलंय तेवढ्यामध्ये सुद्धा हे खूप छान तयार होतात. तर आता हे मी एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्यांसोबतच काजू, बदाम किंवा किशमिश असे वेगवेगळे ड्रायफ्रूटही ॲड करू शकतात. आता मी याचे लाडू वळून घेते. हे जरी असं कोरडं दिसत असलं तरी लाडू जसं जसं आपण वळतो तसं याला छान तूप सुटायला लागतं, कारण खजूर हा थोडासा ओलसर असतो आणि शिवाय शेंगदाण्यांना तेल सुटतं. तर मग अशा प्रकारे हे पहा, मी इथे हा लाडू वळून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू इथे आपण वळू शकतो.
तर हे अगदी दोनच साहित्यांमध्ये आपले हे छान खजुराचे असे हे लाडू तयार झालेले आहेत. मुलं असं पटकन शेंगदाणे किंवा खजूर खायला कंटाळा करतात, तर त्याऐवजी जर आपण असे लाडू बनवून ठेवले तर पटकन एक लाडू खाल्ला जातो आणि त्यासोबतच खजूर शेंगदाण्यांचं जे लोह कॅल्शियम वाढवणारे गुणधर्म असतात किंवा जीवनसत्व असतात ते सुद्धा शरीराला मिळतात.
इथे मी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी बदाम घेतले. इथे मी कच्चेच बदाम घेतले. तुम्हाला हवे तर तुम्ही हे भाजून घेऊ शकतात किंवा थोडंसं तुपामध्ये हे फ्राय सुद्धा करून घेऊ शकतात. आता हे मी मिक्सरमधनं बारीक पावडर याची करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बदाम मिक्सरमधनं बारीक करून की त्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 1 वाटी बदामसाठी मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 ते 2 चमचे आपल्याला याच्यात साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता गूळ आणि तूप टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतायत बदामाची अशी ओलसर पावडर इथे आता तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता आपण जे बदामाची पावडर काढून घेतलेली आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. बदाम मुळातच थोडेसे गरम असतात, तर त्या अंदाजाने तुम्हाला हवा त्या आकारात लाडू बनवू शकतात. मी इथे थोडे छोटे छोटे लाडू बनवून घेतले. तर मग अशा पद्धतीने आपले थंडीसाठी झटपट तयार होणारे बदामाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. या लाडूंमध्ये तुम्ही खारीक, खोबरं किंवा अजून इतरही पदार्थ ॲड करू शकतात. बेसन लाडू बनवण्यासाठी एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप घेतलं. शक्यतो जाड बुडाची कढई इथे आपल्याला वापरायची आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर याच्यात आपल्याला 2 वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय. आता हे बेसन पीठ या तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार अधूनमधून याच्यात आपण तूप टाकू शकतो. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा याच्यात 1 चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचंय. प्रत्येक 5 मिनिटानंतर याच्यात 1 चमचा तूप टाकायचंय आणि हे छान भाजून घ्यायचंय. तर ह्या पद्धतीने मी एकूण 20 ते 25 मिनिटं हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. ह्या पद्धतीने बेसन पिठाला पूर्णपणे तूप सुटायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे बेसन पीठ आहे याला आता छान तूप सुटायला लागलंय. हे बऱ्यापैकी आता पातळ झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठ एखाद्या ताटात काढून घ्यायचंय. या ताटामध्ये हे बेसन पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचंय. बेसन पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालंय. आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर साधारण अर्धी वाटी पिठी साखर मी याच्यात थोडी थोडी करत टाकून घेतली आहे. थोडी थोडी करत पिठी साखर याच्यात टाकायची आणि हे सगळं एकजीव करत जायचंय. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे याचे आपण लाडू वळून घेऊ शकतो. सजावटीसाठी इथे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे बदाम वापरले, तुम्ही हवं तर काजू, किशमिश किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. तर मग ह्या पद्धतीने आपले बेसन पिठाचे लाडू तयार झाले.
ह्याचे लाडू बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि हवं तर याचं सालसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आता मिक्सरमधून मी हे छान फिरवून घेतलंय आणि यातलं निम्मे कूट मी बाजूला काढून ठेवलाय. मी भाजीमध्ये आणि साबुदाण्याच्या वड्यांमध्ये हेच कूट वापरणार आहे. तर आता साधारण एक वाटी हे कूट असेल त्यासाठी मी पाव वाटी गूळ वापरला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक वाटी याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे. गूळ शक्यतोवर बारीक चिरून वापरायचा किंवा गुळाची पावडर असेल ती वापरली तरी चालेल. आता हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेऊ. तर हे पहा, हे मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलं आहे. असं छान रवाळ असं हे मिश्रण तयार झालं आहे. हे मिश्रण आता एका ताटात काढून घेऊ. आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे याचे लाडू वळून घ्यायचे. आपण यात तूप टाकलंय आणि शिवाय गूळ शेंगदाण्यांना सुद्धा तेल सुटतं, तर त्यामुळे आपल्याला याच्यात एक्स्ट्रा अजून काही टाकायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही चवीसाठी याच्यात वेलची पावडर म्हणा किंवा ड्रायफ्रूट ॲड करू शकतात. तर अशा प्रकारे याचे मी छोटे छोटे लाडू वळून घेते. तर इथे एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढा शेंगदाण्याचा कूट होता आणि त्यात 5 ते 6 लाडू आरामात होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले उपवासाचे गुळ शेंगदाण्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. गुळाऐवजी तुम्ही इथे खजूरही वापरू शकतात. तर अशा प्रकारे हे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेत.
तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी पहिली स्टेप आहे ती म्हणजे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एका कढईत 2 वाटी रवा घेतलाय. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला बाकी सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता हा रवा आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला इथे तूप टाकणार नाही, तूप आपण पुढे वापरणार आहोत. सुरुवातीला हा रवा छान मध्यम गॅसवरती तूप न घालता भाजून घ्यायचा आहे. तर इथे 3-4 मिनिटं हा रवा मी भाजून घेतलाय. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचंय. तर 2 वाटी रव्यासाठी मी इथे पाव वाटी तूप घेतलंय. आता ह्यातलं 1 ते 2 चमचे तूप आपण इथे रव्यात आता टाकून घेणार आहोत आणि हा रवा पुन्हा 5 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घेणार आहोत.
रवा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही जास्त करायची नाही, अगदी मध्यम किंवा मग मंद गॅसवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप मोजताना सुद्धा तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचं मोजायचं आहे, पूर्ण वितळलेलं तूप सुद्धा इथे मोजू नका. तर अशा पद्धतीने 5 मिनिटं मी पुन्हा हा रवा भाजून घेतलेला आहे आणि आता या रव्यामध्ये मी पुन्हा 1 ते 2 चमचे तूप टाकून घेते. अशा पद्धतीने थोडं थोडं करत तूप टाकत गेलं तर आपला रवा खूप छान पद्धतीने भाजला जातो. आता हा रवा मी पुन्हा 5 मिनिटं भाजून घेणार आहे. 2 वाटी रवा भाजण्यासाठी मला 15 मिनिटं वेळ लागला. तर आता पुन्हा 5 मिनिटं हा रवा भाजून झाल्यानंतर आता वाटीमध्ये शिल्लक असलेलं सगळं तूप मी ह्या रव्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर हा रवा छान सोनेरी रंगावरती मी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय रवा अगदी छान सोनेरी रंगावरती भाजून झालाय. शिवाय रव्याचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आता हा गॅस आपण बंद करू. आता बघू दुसरी स्टेप, ती म्हणजे साखरेचा पाक तयार करायची. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 1.25 वाटी साखर घेतली आहे. 2 वाटी रव्यासाठी मी 1.25 वाटी साखर वापरली आहे, पण तुम्ही जर कमी गोड खात असाल तर हे प्रमाण कमी सुद्धा करू शकतात. त्यानंतर ही साखर आपल्याला भांड्यात अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे. आता या साखरेमध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचंय. तर ही 1.25 वाटी साखरेसाठी मला इथे 1 वाटी पाणी मी या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि साखर टाकल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाक उकळायला लागल्यावर अधूनमधून चेक करायचं. चेक करताना चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने बोटांनी तो पाक चेक करून बघायचा. अशी छोटीशी तार या पाकाची तुटली पाहिजे. अशी छोटीशी तार तयार झाली की लगेच गॅस बंद करायचा. हा पाक आपल्याला एवढाच पाहिजे, याच्यापेक्षा पुढे जायला नको, नाहीतर लाडू कडक होतात. एक वेळ पाक कच्चा राहिला तर आपण ते लाडू दुरुस्त करू शकतो, पण पाक जर कडक झाला किंवा लाडू जर कडक झाले तर ते दुरुस्त करणं थोडं कठीण होऊन जातं. आता पाक तयार झालाय, याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे. आता हा तयार झालेला पाक आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये मी इथे टाकून घेतलेला आहे. आता रवा या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात गुठळ्या राहायला नको, अगदी छान व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे.
आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हा ते अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर आता हे मिश्रण मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवते. अधूनमधून हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. आता बघू स्टेप नंबर 3, ते म्हणजे लाडू वळून घ्यायचे. तर साधारण पाऊण तासानंतर मी हे मिश्रण चेक केलं. मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचे लाडू तयार होतील असं हे मिश्रण इथे तयार झालंय. जर याच्यात गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हवे तेवढं मिश्रण घेऊन आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाडू वळून घेतला की हातावरच त्याला थोडासा छान सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तर पिस्ता, बदाम, काजू कशानेही आपण त्याला गार्निश करू शकतो. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लाडू इथे तयार झालेला आहे. अगदी छान लाडू इथे दिसतोय. आता अशाच पद्धतीने मी हे बाकी सगळे लाडू तयार करून घेते. 2 वाटी रव्यामध्ये मी इथे साधारण 12 ते 15 लाडू बनवले. तर इथे अशा पद्धतीने आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. हा लाडू मी इथे तुम्हाला फोडून दाखवते. तर हे पहा, अगदी अलगद हाताने हा लाडू व्यवस्थित तुटतोय. खाताना सुद्धा हा लाडू अगदी छान रवाळ लागतो आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो. तर मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.